रामनवमीच्या दिवशी बनविला जाणारा पारंपरिक असा प्रसाद आज आपण बनविणार आहोत. इथे मी एक वाटी खारीक घेतलेली आहे आणि त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे. तर आता आपण हे खारीक दोन ते तीन मिनिटांसाठी तव्यावर गरम करून घेऊया. आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपण ह्या खारका काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर मी आता इथे दहा ते बारा बदाम टाकलेले आहे आणि चार काजू टाकलेले आहे. ते देखील आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी गरम करून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक चमचा बडीशेप टाकलेली आहे, ती देखील आपण थोडीशी भाजून घेऊया आणि गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. आता आपण ती काढून घेऊया आणि इथे मी एक चमचा तीळ घेतलेली आहे आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. हे देखील आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी गरम करून घ्यायचं आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि इथे मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून, तर ते आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथं बघू शकता हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि आता मी ते काढून घेत आहे. आता आपल्याला हे सर्व थंड होऊ द्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी खारका बारीक करून घ्यायच्या, त्याच्यानंतर बडीशेप आणि खसखस आणि तीळ हे देखील आधी बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता त्याची अशी पावडर छान तयार झालेली आहे. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे खडीसाखर टाकलेली आहे, तर ती देखील मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे सुंठ पावडर टाकलेली आहे, थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे आणि थोडे मनुके टाकलेले आहे. आता याच्यामध्ये भाजलेलं खोबरं आणि थोडेसे मी काजू बदाम खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि आपला पारंपरिक असा रामनवमीच्या दिवशी बनविला जाणारा प्रसाद हा तयार आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.